तर आज आपण बनवूया खूपच झटपट आणि टेस्टी होणारा पदार्थ. आणि हा पदार्थ बनवायला खूपच इझी आहे आणि हा तुमच्या घरच्यांना नक्की आवडेल. तर चला तर बनवूया. तर सुरुवात करूया इन्ग्रेडियंट्सपासून. तर चला बघूया मी काय काय घेतले. हा किसलेला नारळ घेतला आहे, साखर घेतली आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेत आणि हे घरी बनवलेलं तूप घेतलं आहे. तर चला बघूया आता. तर सगळ्यात आधी कढई गरम करायला ठेवू. त्यात हे घरी बनवलेलं साजूक तूप घालू. तूप थोडं गरम झालं की लगेच किसलेला नारळ घालू त्यात आणि ते छान असं परतून घेऊ. आता तुम्हाला तर समजलंच असेल मी कोणता पदार्थ बनवते ते. आणि ही रेसिपी बनवताना नॉन स्टिकी तव्या नॉन स्टिकी कढईत करा, कारण मग हे नारळ आहे ना खाली चिकटणार नाही त्याला. हे मस्त असं परतून घेऊ, ते पण बारीक गॅसवर परतून घ्यायचं. जास्त मोठी फ्लेम नाही ठेवायची, कारण ते खाली मग चिकटतं कढईला. आता हे थोडंसं परतले, आता यात साखर टाकू. साखर ही आपल्या आवडीनुसार घाला, काहींना गोड आवडतं, काहींना गोड कमी आवडतं. तर मी माझ्या अंदाजानुसार घेतली साखर. साखर टाकल्यावर बघू शकता तुम्ही ते कसं झालंय सारण पूर्ण मऊसूत व्हायला लागलंय ते. ते सारखं असं परतत राहायचं. आता हे मिश्रण पाहू शकता तुम्ही किती सुंदर झालंय, एकदम ते मिळून आलंय. आता त्याच्यात ही वेलची पूड टाकू आणि पुन्हा एकदा ते सगळं मिक्स करून घेऊ. आता हे मिश्रण छान घट्ट झालंय, तर हे आता आपण ताटलीत काढून घेऊ. तर आधी याच्यात आपण तूप टाकून घेऊ, म्हणजे ते सारण खाली चिकटणार नाही. आता हे सारण छानपैकी असं याच्यावर स्प्रेड करू.
आता गार्निशिंगसाठी आपण त्याच्यावर ड्रायफ्रूट्स टाकू. आता माझ्याकडे फक्त काजू आणि बदामच अवेलेबल होते, त्यामुळे मी फक्त तेच टाकते. तुम्ही अजून पिस्ता वगैरे पण टाकू शकता. आता याला असा कलर आला, याला चॉकलेटी कलर आला आहे, व्हाईट कलर नाही आला, कारण मी ते नारळावरचे जे साल असतात ना ते काढले नव्हते, तसंच किसलं होतं मी नारळ, नाहीतर मग व्हाईट कलर आला असता. आता हे छान असं दाबून घ्यायचं, म्हणजे हे ड्रायफ्रूट सगळे ते मिश्रणाला चिकटतात. आता हे थंड होण्यासाठी आपण पाच मिनिटं ठेवून देऊ. तर आता हे सारण थंड झालंय, याच्या वड्या काढून घेऊ आपण. तर बघा किती सुंदर झाल्या ह्या वड्या. तर गाईज, हा माझा फर्स्ट व्लॉग होता, त्यामुळे म्हटलं काहीतरी गोडाचा पदार्थ बनवूया, म्हणून मी ओल्या नारळाच्या वड्या बनवल्या. तर त्या तुम्हाला कशा वाटल्या ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुढचा व्लॉग कोणत्या रेसिपीचा बघायला आवडेल तेही नक्की सांगा. तोपर्यंत बाय.